New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महापालिकेनं शहरातील कचरा उठावाचा ठेका दिला आहे. या ठेकेदाराकडून घंटागाडीवरील कंत्राटी कर्मचाऱ्यांना किमान वेतननुसार पगार मिळत नाही. विविध न्याय मागण्यांसाठी वारंवार आंदोलनं करूनही प्रशासन गांभीर्याने घेत नव्हतं. त्यामुळे नगरपरिषद कर्मचारी समन्वय समितीचे AB Patil यांच्या नेतृत्वाखाली सचिन साठे, विजय कांबळे, अंकुश कुरणे, महादेव कांबळे, अभि जावळे, अजय नेतले, शक्ती गागडे, विठ्ठल कांबळे, महेश हेगडे यांच्यासह 12 कर्मचाऱ्यांनी सोमवारपासून महापालिकेसमोर आमरण उपोषण सुरू केलं होतं. काम बंद ठेवून सुरू केलेल्या या आंदोलनामुळे शहरातील स्वच्छतेचा प्रश्न गंभीर बनला होता. आंदोलनावर तोडगा काढण्यासाठी प्राथमिक प्रस्ताव प्रशासनाला दिला होता, तर दुसऱ्या बैठकीत कंत्राटदारांनी वकील पाठवून वेळ मागितल्यानं संघटनेनं मागणी फेटाळून लावली होती. आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी उपायुक्त अशोक कुंभार यांच्या दालनात ठेकेदार कंपनी आणि कामगार प्रतिनिधींची बैठक झाली. यावेळी ठेकेदार कंपनीनं करारानुसार घंटागाडीवरील चालकास 13,500 आणि मदतनीसला 13,000 रुपये वेतन, 4 पगारी सुट्ट्या आणि नवीन निविदेत भविष्य निर्वाह निधीचा मालक हिस्सा वाढवण्याचं मान्य केलं. त्याचबरोबर कामाची वेळ सकाळी 6 ते दुपारी 1 निश्चित करून तासावर वेतन न आकारता उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचा निर्णयही घेण्यात आला. बहुतांश मागण्या मान्य झाल्यानं सहाय्यक आयुक्त अशोक कुंभार, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, कामगार अधिकारी विजय राजापुरे यांच्यासह उपस्थित कंत्राटी कामगारांनी अखेर आंदोलन स्थगित केलं. त्यामुळे आजपासून घरोघरी जाऊन कचरा उचलण्याचं काम पूर्ववत झाले.